हे आरोप कशा पद्धतीने पाहताय तुम्ही हा चुकी चुकीचा आरोप आहे सर मला सी आय डी यांनी सोबत तपास सोबत नेलं होतं सर काय सी आय डी वाल्यांचं बोलणं झालं होतं आणि तुम्हाला कशासाठी बोलवलेलं होतं तेव्हा नेमकं काय झालं काय घटनाक्रम होता त्या दिवशीचा घटनाक्रम असा की सर सकाळी मला नऊ वाजता सी आय डी साहेबांचा डीवाय सी फोन आला होता उदर सरांचा की तुम्ही केअरला या तपास आम्ही सर मी आलो तर मी ज्या वेळेला आंघोळ केली आलो त्यावेळेस फोन केला ते मला केरला या मग मगून ते मला बीडला घेऊन गेले बिलला गेल्याच्या नंतर ते आमची चौकशी वगैरे चर्चा वगैरे जायची संपूर्ण आणि ज्यावेळेस मी बाथरूमला बाहेर आलो बाथरूमला बाहेर आलो त्यावेळेस मला दिसला आणि तो म्हणला की तुम्ही तर खूप खुश आहे ना नर्वस नाही चेहऱ्यावर तुम्ही म्हणलं नाही मी चेहरा मला चौकशीला बोलवलं आहे त्या चौकशी आहे मिळालोय बांधू लागेल मग तीन तास मी त्यांना पाहिलं नाही आणि भेटलो नाही धनंजय देशमुख यांचा आरोप खोटा आहे खोटा शंभर टक्के खोटा आहे त्याने आणखी एक आरोप केला की ज्यावेळेस तुम्ही आणखी चुकीचं आहे आमचं ज्यावेळेस ते बोलले मला बोलले त्यावेळेस साहेब नाही कोणीच तिथं कर्मचारी नव्हता ज्यावेळेस ते तिथून उठणू आले आणि ज्यावेळेस बोलले त्यावेळेस साहेब तिथे होते बाहेर त्या ठिकाणी नव्हते धनंजय देशमुख यांनी केलेल्या आरोपाकडे कडसं कसं पाहता आणि त्यांनी का आरोप केले असावे त्याला माहिती आहे पण हे आरोप पूर्ण चुकीचे आहेत